नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या रात्री 70 वर्षानंतर दिसेल वटपौर्णिमेचा चंद्र. या 7 राशींची लागणार लॉटरी, पुढील 12 वर्षे राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमेचे एक वेगळे महत्त्व सांगितले जाते आणि त्यातच वटसावित्री पौर्णिमा ही विशेष महत्त्वपूर्ण मानली जाते. वटपौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. या दिवशी सुहासिनी महिला उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं यासाठी प्रार्थना करत असतात. मान्यता आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख, समृद्धी आणि संपत्तीची, वैभवाची देखील प्राप्ती होत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत उपवास ठेवून वडाच्या झाडाची पूजा केल्याने खूप चांगले फळ प्राप्त होते. ज्याप्रमाणे वडाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याप्रमाणेच आपल्या पतीचेही आयुष्य व्हावे अशी प्रत्येक सुहासिनीची धारणा असते. त्यामुळे या दिवशी महिला आवर्जून वडाच्या झाडाची पूजा करतात. आणि मित्रांनो, पंचांगानुसार, ज्योतिषानुसार वटपौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. मित्रांनो, ज्योतिषामध्ये चंद्र हा अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो. कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. मान्यता आहे की चंद्राचा प्रभाव हा व्यक्तीच्या मनावर पडत असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे चंद्राचा सरळ प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर पडत असतो. असेच नाही तर संपूर्ण निसर्गावर देखील पौर्णिमेच्या चंद्राचा प्रभाव दिसून येत असतो. चंद्र जेव्हा ज्या राशींच्या जातकांसाठी शुभ आणि सकारात्मक असते तेव्हा त्या राशींच्या जातकांचे भाग्य उदयास आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या दिवशी वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजेबरोबरच चंद्रदेवाची पूजा देखील केली जाते. रात्रीच्या वेळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. मान्यता आहे की या दिवशी चंद्राची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी कायम राहते. मित्रांनो, यावेळी ज्येष्ठ शुक्ल पक्ष ज्येष्ठ नक्षत्र, ज्येष्ठ शुक्ल पक्ष ज्येष्ठा नक्षत्र दिनांक 21 जून 2024 रोजी पौर्णिमा तिथी साजरी होणार आहे. त्याप्रमाणे 21 जून रोजी सकाळी 7:33 नंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार असून दिनांक 22 जून रोजी सायंकाळी 6:38 नंतर पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. पौर्णिमा तिथीपासून पुढे येणारे दिवस या 7 राशींच्या जातकांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस असणार आहेत. कारण मित्रांनो, ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अनुकूल असून पौर्णिमा तिथीचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येणार आहे. या 7 राशींच्या जातकांसाठी हा काळ सुख सौभाग्याचा काळ ठरणार आहे मित्रांनो. कारण लगेच येणाऱ्या दिवसांमध्ये म्हणजे 29 जून रोजी बुध ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि शनी ग्रह वक्री होणार आहेत. त्यामुळे येणारा काळ या राशींच्या जातकांच्या भाग्योदय घडून आणणारा काळ ठरणार आहे. आता इथून येणारे पुढचे दिवस, पुढचे सर्व दिवस आपल्यासाठी सुख समृद्धी आणून देणारे दिवस ठरणार आहेत.
समृद्धीची प्राप्ती करून देणारे दिवस ठरणार आहेत, सुखप्राप्तीचे दिवस ठरणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या 7 राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाची भरभराट येणार आहे. वट सावित्री पौर्णिमेपासून पुढे येणारे दिवस आपल्या जीवनातील सुखाचे दिवस असणार आहेत. आपल्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग घेऊन येणारे दिवस राहणार आहेत. त्याबरोबरच ग्रह नक्षत्राची अनुकूल कृपा असल्यामुळे या कालावधीमध्ये आपण प्रचंड प्रगती करणार आहात. उद्योग व्यापारामध्ये भरभराट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धीची बहार येणार आहे. आतापर्यंत जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या आता येणाऱ्या कालावधीमध्ये समाप्त होणार आहेत. हा काळ आपल्या जीवनातील अतिशय सुंदर असा काळ ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा उपयोग करून घेणे आपल्यासाठी आवश्यक असेल. चंद्राची विशेष कृपा असल्यामुळे, चंद्राचे पाठबल असल्यामुळे या कालावधीमध्ये आपले मनोबल उंचावणार आहे. आपल्या आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार असून अशक्य वाटणारी कामे देखील शक्य करून दाखवण्याचे बळ आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांचा भाग्योदय आता इथून पुढे घडून येणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, सुख समृद्धीचा, भरभराटीचा काळ असेल. पौर्णिमा तिथीपासून पुढे येणारे दिवस सर्व क्षेत्रामध्ये प्रगतिकारक दिवस असतील. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ शुभ असेल. त्याबरोबरच नोकरीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हा काळ शुभ असेल. या कालावधीमध्ये नोकरीसाठी जर आपण अर्ज केलेला असेल तर नक्कीच आपल्याला लवकरच या कालावधीमध्ये आनंदाची बातमी कानावर येऊ शकते. मिथुन राशीच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक देखील होणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये मानसन्मान आणि प्रगती होणार आहे. त्याबरोबरच वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची प्राप्ती आपल्याला होणार असून पती पत्नीमध्ये चालू असणारे मतभेद आता समाप्त होणार आहेत. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा काळ असेल. भाग्याची साथ असेल. ग्रह नक्षत्र अनुकूल असल्यामुळे ज्या कामांना हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होईल. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. आपल्याला आपल्या नातलगाची किंवा मित्राची मदत या कालावधीमध्ये लाभू शकते. हा काळ जीवनाला नवी प्रगती देणारा काळ ठरणार आहे. प्रगतीच्या दिशेने आपण अग्रेसर होणार आहात. भाग्योदयाचे संकेत आहेत, धनप्राप्तीचे संकेत आहेत. जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या पूर्णतः समाप्त होणार असून आर्थिक प्राप्ती मोठ्या प्रमाणात होणार आहे. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय सुंदर असा काळ ठरणार आहे. कन्या राशीच्या जीवनावर चंद्राचा शुभ प्रभाव पडणार असून शनीची कृपा देखील येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्यावर बरसणार आहे. त्याबरोबर बुधग्रहाच्या कृपेमुळे आपल्या बुद्धी आणि वाणीमध्ये चांगली सुधारणा घडून येणार आहे. इथून पुढे जीवन आनंदाने परिपूर्ण असे बनणार आहे. हा काळ जीवनातील सुंदर असा काळ ठरणार आहे. भाग्योदयाचे संकेत असून या कालावधीमध्ये जेवढे चांगले प्रयत्न कराल तेवढे मोठे यश आपल्या पदरी पडणार आहे. कन्या राशीसाठी येणारा काळ शुभ असेल. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी वटपौर्णिमेपासून पुढे येणारा काळ सुख सौभाग्याची भरभराट घेऊन येणारा काळ ठरणार आहे. आनंदाने आपले जीवन फुलून जाणार आहे. आतापर्यंत जीवनामध्ये असणाऱ्या दुःख यातना आता समाप्त होणार आहेत. आता इथून पुढे प्रगतीचे दिवस आपल्या वाट्याला येणार असून माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या जीवनावर बरसणार आहे. मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या कालावधीमध्ये भरून निघेल. करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून येतील. कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचे निकाल आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये आर्थिक प्राप्तीचे नवे साधन देखील उपलब्ध होतील. नोकरीसाठी करत असलेले प्रयत्न यशस्वी ठरणार असून सरकार दरबारी आलेली कामे आता पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आपल्या आनंदामध्ये मोठी भर पडणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी पौर्णिमा तिथीपासून पुढे जीवनाला एक नवी कलाटणी मिळणार आहे. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार असून कार्यक्षेत्रामध्ये परिवर्तन घडून येऊ शकते. नवीन कामाची सुरुवात लाभकारी ठरणार असून प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश प्राप्तीचे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. मान, सन्मान, प्रतिष्ठा, यश, कीर्तीमध्ये वाढ होणार आहे. आपल्याला आपल्या शत्रूपासून आपल्याला या कालावधीमध्ये आपल्या शत्रूला आपण परास्त करणार आहात. शत्रूपासून आपली सुटका होणार आहे. शत्रूच्या जाचापासून आपली सुटका होणार असून शत्रूवर विजय मिळाल्यामुळे आणखी आत्मविश्वास दुगुणित होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येणार असून या कालावधीमध्ये प्रवास देखील भरपूर प्रमाणात होणार आहे. हा काळ जीवनातील सुंदर असा काळ ठरेल. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट येणार असून आर्थिक प्राप्तीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आर्थिक प्राप्तीमध्ये चांगली सुधारणा होण्याचे संकेत आहेत. धनप्राप्ती चांगली होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, चंद्राची कृपा असेल, ग्रह नक्षत्र अनुकूल असल्यामुळे धनुराशीच्या जातकांना कार्यसिद्धी होणार आहे. ज्या कामांना हात लावाल ते काम यशस्वीरित्या पूर्ण पडेल. प्रगतीच्या दिशेने आता एक एक पाऊल पुढे पडणार असून अतिशय उत्तम अशी प्रगती आपल्या जीवनात घडेल. त्याबरोबरच सांसारिक सुखाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. पती पत्नीमध्ये असणारे मतभेद दूर होतील. अविवाहित जातकांचे विवाहसुद्धा जमून येणार आहेत. धनुराशीच्या जातकांसाठी येणारे दिवस अतिशय सुंदर असे दिवस असतील. काही आपल्या महत्त्वपूर्ण कामे असतील किंवा एखाद्या नव्या कामाची सुरुवात करायची असेल तर हा काळ आपल्यासाठी शुभ असेल. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ सुख सौभाग्याची भरभराट घेऊन येणारा काळ ठरणार आहे. सरकारी यंत्रणेकडून चांगली मदत मिळणार असून सरकार दरबारी आलेली कामे पूर्ण होणार आहेत. वटपौर्णिमेपासून पुढे चांगले दिवस आपल्या जीवनामध्ये येणार असून भाग्योदयाचे संकेत आहेत. आता आपले नसीब बदलणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती करणार आहात, नाव कमावणार आहात. आता हा काळ जीवनाला नवी कलाटणी देणारा काळ ठरणार आहे. भाग्याची साथ असेल, त्यामुळे आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक प्राप्त होणार आहे. अधिकारी वर्ग आपल्या कामावर प्रसन्न असेल, त्यामुळे नोकरीमध्ये बढतीचे देखील योग येणार आहे. सरकारी अथवा खाजगी क्षेत्रामध्ये चांगली नोकरी मिळण्याचे देखील संकेत आहेत. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी चालून येतील, पण आलेल्या संधीला ओळखून त्यापासून लाभ प्राप्त करून घेणे हे देखील तेवढेच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा कालावधी अतिशय सुंदर असा कालावधी ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.